मस्त अशी बाजरीची गरम गरम भाकरी, देठाची भाजी चुलीवर केलेली. तर आत्यानी देठाची भाजी खूपच मस्त झणझणीत अशी पाट्यावर वाटत वाटून चुलीवर केलेली आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की आत्यांनी कशी भाजी बनवलेली आहे. नमस्कार मंडळी, किचन डायरीज गावरान चव मॉडर्न तडका या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूपच स्वागत आहे. तर हे आत्याच्या हातामध्ये दिसते काय आहे, तर हे देठ आहे, रानभाजी आहे ही देठाची. तर हे आपण रानातून आणलेलं आहे. तर हे सुरीनं कट करून निसून घेत आहेत स्वच्छ चांगलं, बघू शकताय तुम्ही. तर आता आपल्याला याची पाट्यावर वाटण वाटून मस्त अशी गावरान पद्धतीने भाजी करायची आहे. चला तर मग. तर नमस्कार मंडळी, तुम्ही मगाशी बघितलंच आहात आत्या देठ निसत होत्या. तर ही देठ आहेत आपले, अशी निसून घेतलेले आहे. त्याचा पाला ते काढून, त्याच्यावरची साल काढून. तर आता चुलीवर कढई ठेवलेली. तर आपल्याला देठाची भाजी करायची आहे, तर त्याच्यासाठी जाळ लावलेला आहे चुलीला, चांगला दणदणीत जाळ लावून वरती कढई ठेवला आहे, त्याच्यात पाणी ठेवलंय. तर आता देठ उकडायला टाकायचेत आपल्याला. तर आता हे सगळे देठ आपण पाण्यामध्ये टाकलेले आहेत. तर त्याला दोन तीन मिनिटं असे चांगलं उकडून घ्यायचं आणि देठ सहसा लवकरच उकडते. तर देठ उकडून झालेला आहे. तर आता हा आपण देठाच्या भाजीसाठी मसाला भाजून घेऊयात.
हे घर.
तर बघू शकताय तुम्ही आपले शेंगदाणे कसे भाजलेले आहेत. तर आता शेंगदाणे आपण काढून घेऊया. आता खोबरं टाकूया भाजायला.
तर खोबरं भाजायला आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे. आपलं खोबरं पण भाजले मस्त असं. तर आता कांदा टाकलेला आहे भाजायला. तर तुम्हाला सांगते मंडळी, आधीच्या काळात जे जुने लोक आहेत, आपले आजी आजोबा, अगोदर भाजीला काय नसायचे, ते रानामध्ये जायचे, तर ते जास्त मोठ्या प्रमाणात रानभाज्याच खायचे. त्याच्यामुळे ही रानभाजी देठाची खूपच खायला चांगली आहे. तर हल्ली आता कोण रानभाज्या एवढं खात नाहीये. तर ह्या देठाच्या रानभाजीचं महत्त्व खूपच चांगलं आहे आयुर्वेदामध्ये. तर आपण कांदा पण थोडासा आपला गव्हाळ गव्हाळ मस्त भाजलेला आहे, त्याच्यामध्ये धन पण आपण टाकले, ते दोन्ही पण भाजून घेऊया आपण. तर बघू शकता कांदा धन कसं मस्त असं भाजलेलं गेले.
मुंग्या बिंग्या झाल्या.
तर बघू शकताय तुम्ही आपले देठ पाण्यामध्ये शिजायला टाकल्यानंतर कसा कलर वेगळा आलेला आहे. तर आपल्याला देठाच्या भाजीसाठी वाटण वाटायचं आहे. तर पाटा आपण स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊ. तर आपल्याला देठाची रानभाजी करण्यासाठी खोबरं, लसूण, धन, कांदा हे भाजून घेतलेलं आहे आणि थोडंसं एक चमचा मीठ घेतलेलं आहे. मिठामुळं काय होतंय की वाटण पटकन बारीक होतंय. तर आता हे आपण वाटून घेऊया सगळं वाटण.
आपलं देठाच्या भाजीचं वाटण मस्त असं पाट्यावर चाललेलं आहे. धन्याचा, कांद्याचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे. देठाची भाजी खाल्ल्यामुळे आपले आरोग्य चांगले राहते. देठाच्या रानभाजीत ए, सी, के असे लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस यासारखी खनिजे असतात आणि त्याच्याशिवाय फायबरचे त्याच्यामध्ये प्रमाण जास्त असते, त्याच्यामुळे पचनक्रिया ही सुधारते. देठाची रानभाजी रक्त आपलं शुद्ध करते आणि ज्या लोकांना डायबिटीस आहे त्या लोकांना रानभाजी खायला खूपच चांगली, त्याच्यामुळे साखर नियंत्रित राहते. तसे आधीच्या काळात आयुर्वेद आयुर्वेद डॉक्टर ते सांगायचे की आहारामध्ये देठाच्या रानभाजीचा खाण्यात वापर करावा, ते सल्ला द्यायचे. तर कांदा, धणं हे आपलं बारीक करून झालेलं आहे. तर आता खोबरं बारीक करण्यास घेतलेलं आहे. ते सांधेदुखी सांधेदुखी कमी करण्यास मदत होते ही भाजी खाल्ल्याने. तर ही भाजी सहसा पावसाळ्यामध्ये उपलब्ध होते. तर हे देठ रानामध्ये येतात, घरी आपल्या अंगणामध्ये त्याचं बी पडलं असेल तर ते पण अंगणामध्ये पण येते आपल्या. तर बघू शकताय तुम्ही, आपण पहिल्यांदा देठ उकडायला टाकले होते तेव्हा कलर कसा होता आणि आता कलर कसा झालेला आहे. व्यवस्थितपणे देठ असे उकडून झालेले आहेत. हे बघू शकताय तुम्ही, देठ आपले चांगले शिजलेले आहेत. तर आता पाट्यावर शेंगदाणे वाटायला घेतलेले आहेत.
तर आता कोथिंबीर घेतलेली आहे वाटायला. वाव, कोथिंबीरीचा कसला मस्त असा वास सुटलेला आहे. आपल्या भाजीला एकच नंबर अशी चव येणार आहे. आताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे माझ्या तर. तर अशा पद्धतीने आपलं वाटण झालेलं आहे. चला तर मग आता आपण भाजीला फोडणी टाकून घेऊ. तर देठाच्या भाजीला फोडणी टाकण्यासाठी कढईमध्ये आपल्या तेल टाकलेलं आहे. तर आता हे पाट्यावर वाटलेले मसाले आपण तेलात टाकूया. तर तेलामध्ये पाट्यावर वाटलेले मसाले टाकलेले आहेत. ते चांगले परतू परतू घ्यायचे, त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं. आपल्या मसाल्याला कसं असं मस्त तेल सुटलेलं आहे. तर हे आपले मसाले आहेत. तर हा काळा मसाला आहे घरी तयार केलेला आपण, आणि तो दुसरा कांदा मसाला, लाल मिरची पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद. बघू शकताय तुम्ही आपल्या मसाल्याला कसं मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर हे शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे. आहा, जबरदस्त, वा वा, एकच नंबर. बघू शकताय तुम्ही कशी अशी लाल तरी वाटणावरती आलेली आहे. तर आता हे उकडलेले देठ आहेत. बघू शकताय तुम्ही आपल्या उकडलेल्या देठाचा कलर कसा झालाय. तर आता हे आपण मसाल्यामध्ये टाकून घेऊ.
थोडासा रस्सा करायचा आहे आपल्याला. तुम्हाला जर सुकी हवी असेल तर तुम्ही तशीच मसाल्यातले पण देठाची भाजी करू शकताय.
घट झालं.
तर देठाच्या भाजीला जास्त शिजू नाही द्यायचं फोडणी केल्यानंतर, कारण की आधी देठ आपण उकडून घेतलेले असतात. जास्त शिजल्यानंतर त्याचा गाळ होऊ शकतो. तर उकळी आल्यानंतर लगेचच काढून घ्यायची. त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. तर आपल्या भाजीला उकळी आलेली आहे चांगली. तर आता आपण भाजी बरोबर खाण्यासाठी बाजरीची भाकर करणार आहोत. कशी अशी मस्त तर्री दिसते कडनी. इकडे चुलीवरती तवा ठेवलेला आहे. भाकरी झालेली आहे बाजरीची.
तवा तापलेला दिसत नाही.
चला तर आपली बाजरीची भाकर झालेली आहे.
हम्म, ठीक आहे.
तर देठाची भाजी आपली मस्त तयार झाली आहे, बाजरीची भाकरी. बघू शकताय कशी तर्री आलेली आहे आपल्या भाजीला. तर आत्या आता ह्याचा आस्वाद घेणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आत्यांनी भाजी कशी केली कशी नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मस्त अशी बाजरीची गरम गरम भाकरी, देठाची भाजी चुलीवर केलेली. कशी झाली भाजी?
छान.
झणझणीत झाली का?
हम्म.
एकच नंबर.
एकच नंबर झाली.
तर आत्यानी देठाची भाजी खूपच मस्त झणझणीत अशी पाट्यावर वाटण वाटण वाटून चुलीवर केलेली आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की आत्यांनी कशी भाजी बनवलेली आहे. लाईक करा, शेअर करा. तर अशाच पारंपरिक पद्धतीने आम्ही तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येत जाऊ.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता माझ्या पण तोंडाला खूपच पाणी सुटलेलं आहे, मी पण जेवणाचा आस्वाद घेते. धन्यवाद.